नमस्कार मंडळी, आजच्या भागामध्ये आपण दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर स्वतः लक्ष्मीपूजन कसं करावं याविषयी जाणून घेणार आहोत. त्यामुळे आपण अगदी स्वतः घरच्या घरी लक्ष्मीपूजन करू शकाल. या पूजेमध्ये महालक्ष्मीचे कोणते करावेत प्रभावी मंत्रपाठ, सोबत महाविष्णू व कुबेर यांचे सुद्धा कोणते मंत्रपाठ करावेत याची सुद्धा माहिती असणार आहे. तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पहा. या वर्षीचा लक्ष्मीपूजनाच्या वेळा म्हणजे शुभ मुहूर्त कोणते असणार आहेत, कोणत्या दिवशी करायचे लक्ष्मीपूजन याची विस्तृत माहिती देणारा व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये आधीच प्रकाशित झालेला आहे. त्या व्हिडिओची लिंक याच व्हिडिओच्या खाली आपल्याला मिळेल, त्यामुळे तो व्हिडिओ अवश्य पहा, मुहूर्त आणि दिवस जाणून घेण्याकरता. मंडळी, या व्हिडिओमध्ये दिवाळीच्या 5 दिवसांची सुद्धा माहिती दिलेली आहे. तर मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्याबरोबर गप्पा मारतोय आपल्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. चला तर मग माहिती करून घेऊया दिवाळीच्या शुभ पर्वावर लक्ष्मीपूजन कसं करावं अगदी घरच्या घरी स्वतः, कोणते म्हणावेत मंत्र आणि स्तोत्र. शास्त्रानुसार दिवाळीचा सण हा प्रत्येक वर्षीच्या अश्विन महिन्यातील अमावास्येच्या दिवशी साजरा केला जातो. जीवनातील अंधकार, दारिद्र्यता, नकारात्मकता या गोष्टींचा नाश करून आपलं जीवन प्रकाशमय, सुबत्तापूर्ण, यशस्वी, सुखी, समाधानी, सुदृढ, आरोग्ययुक्त व सकारात्मक विचारांनी भारलेलं करण्याचा संदेश दिवाळीचा हा सण आपल्याला देत असतो. दिवाळीच्या शुभ पर्वामध्ये प्रदोष काळ म्हणजे संध्याकाळी गोरज मुहूर्तावर माता लक्ष्मीची पूजा करण्यासाठीची वेळ ही अत्यंत शुभ मानली जाते. दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर माता लक्ष्मीच्या पूजेचे विशेष महत्त्व आहेच. या दिवशी संध्याकाळी व रात्री माता लक्ष्मीची विधिवत पूजा केली जाते. या पूजेत माता लक्ष्मी, भगवान गणेश, माता सरस्वती, माता महाकाली व कुबेराचे सुद्धा पूजन यावेळी केले जाते. आपल्या सांसारिक जीवनात सर्व प्रकारची सुबत्ता, ऐश्वर्य राहावे, धनाची प्राप्ती होऊन सुख, शांती, समाधान राहावे, व्यवसायामध्ये वृद्धी व्हावी, धनप्राप्ती चांगली व्हावी यासाठी माता लक्ष्मीची कृपा सदैव आपल्यावर राहावी म्हणून माता लक्ष्मीचं पूजन केलं जातं. लक्ष्मी पूजनापूर्वी आपलं राहतं घर किंवा ऑफिस, व्यवसायाचं ठिकाण चांगलं स्वच्छ करून घ्यावं. शक्य झाल्यास नवीन रंगरंगोटी केलेली असावी. पाण्यामध्ये गोमूत्र, गंगाजळ, हळद, हिंग, भीमसेनी कापूर अगदी थोड्या प्रमाणात टाकून आपल्याला ह्या सगळ्या ज्या जागा आहेत जिथे आपण पूजन करणार आहोत त्या जागा व्यवस्थित स्वच्छ करून घ्याव्यात. वास्तूच्या मुख्य प्रवेशद्वारात चांगली रंगीत रांगोळी काढून घ्यावी. सगळीकडे प्रकाशामध्ये वाढ व्हावी म्हणून दारात व वास्तूमध्ये सर्व ठिकाणी जिथे जिथे शक्य होईल तिथे अर्थात काळजी घेऊन तेलाचे दिवे, पणत्या लावावेत.
यामध्ये राईचं किंवा तिळाचं तेल वापरल्यास अजून उत्तम. आकाशकंदील सुद्धा अवश्य लावा. ज्या ठिकाणी पूजा करणार असाल त्या पूजेच्या ठिकाणी मात्र गाईच्या तुपाचं निरांजन अवश्य लावायला विसरू नये. घरामध्ये सगळीकडे लख प्रकाश राहील याची मात्र व्यवस्था असावी. पूजा करतेवेळी आसनावर किंवा चौरंगावर लाल वस्त्र अंथरून त्यावर मंगल कलश, त्या मंगल कलशामध्ये एक सुपारी, एक पैशाचं नाणं, हळद, कुंकू, अक्षदा आणि फुलं टाकून त्यावर एक नारळ म्हणजे श्रीफळाची स्थापना करावी. त्यालाच आपण मंगल कलश म्हणतो. पूजा करतेवेळी आपलं तोंड पूर्व दिशेला राहील अशा पूजेची मांडणी पूर्व दिशेच्या भिंतीकडे करावी. मंडळी, हा जो मंगल कलश आपण मांडणार आहोत तो आपल्या हाताच्या डाव्या बाजूला म्हणजे उत्तर दिशेकडे असावा. मध्यभागी लक्ष्मीची मूर्ती पूजेत मांडणार असाल तर आणि सरस्वतीची प्रतिमा किंवा मूर्ती सुद्धा मांडू शकता. व आपल्या उजव्या बाजूला म्हणजे दक्षिण दिशेला गणेशाची मूर्ती स्थापन करावी. मूर्ती नसल्यास सुपारी ठेवावी, तिची गणपती म्हणून पूजा करावी. शक्य असल्यास मूर्तीच्या खाली तांदूळ ठेवावेत, सुपारीच्या खाली तांदूळ ठेवावेत. गणेश मूर्ती नसल्यास फोटो सुद्धा आपण पूजेत ठेवू शकता. मंडळी, ज्यांच्याकडे लक्ष्मी, विष्णू आणि कुबेराची सुपारी असेल ती मांडावी आणि आपण आपल्या देव्हाऱ्यातील देवांची जशी पूजा करतो अगदी त्याचप्रमाणे पंचोपचारे पूजा करावी. म्हणजे देवांना प्रथम स्वच्छ पाण्याने स्वच्छ आंघोळ घालावी, स्वच्छ करून घ्यावेत. नंतर त्यांना अष्टगंध लावून हार फुलं अर्पण करावेत. गोडाचा, मिठाईचा, फळांचा आणि फराळाचा नैवेद्य दाखवून धूप दीप यांनी देवांना ओवाळावे, आरती करावी. जे व्यापारी असतील त्यांनी आपल्या गल्ल्याची, तिजोरीची पूजा करावी. वजन काटा, आपल्या हिशोबाच्या वह्यांचे सुद्धा पूजन या दिवशी करू शकता. <coughs> यावेळी माता लक्ष्मीला आवडणारे महालक्ष्मी अष्टकाचे पठण 16 वेळा आवर्जून करावे. तसेच यावेळी आवर्जून महाविष्णूंचे सुद्धा ओम विष्णवे नमः या मंत्राचं पठण करून स्मरण करावं. विष्णू सहस्त्र नामावलीचा पाठ येत असेल तर अवश्य करावा. या पूजेच्या वेळी शक्य झाल्यास देवांना पिवळा चाफा, लक्ष्मीला कमल अर्पण करावे. हे फारच भाग्यकारक आणि शुभ समजलं जातं. आपल्याला येत असलेल्या लक्ष्मीच्या विविध मंत्रांचे पाठ सुद्धा या पूजेमध्ये आपण करू शकता. काही प्रभावी मंत्रांची माहिती आपण आता घेणारच आहोत शेवटच्या भागात. मंडळी, या लक्ष्मी पूजेचे धार्मिक, आध्यात्मिक आणि व्यावहारिक मूल्य शब्दांच्या पलीकडचे आहे, अवर्णनीय आहे. यामध्ये लक्ष्मी म्हणजे पैसा, धन, श्रीमंती एवढाच नसून लक्ष्मी म्हणजे धनधान्य, ऐश्वर, धनसंपत्ती, सत्ता, सुदृढ आरोग्य आणि सर्व प्रकारची असलेली समृद्धी, यश, प्रतिष्ठा, मानसन्मान, लोकप्रियता, दीर्घायुष्य, अगदी सुदृढ आरोग्ययुक्त दीर्घायुष्य या सर्व गुण संपन्न अर्थाने धर्मशास्त्रामध्ये सांगितलेला आहे लक्ष्मीचा अर्थ. लक्ष्मी म्हणजे लक्ष्मी, माझ्याकडे लक्ष दे. मंडळी, अशा रीतीने आपल्यावर व आपल्या कुटुंबावर माता लक्ष्मीची सर्व प्रकारे कृपा राहण्यासाठी दिवाळीतील लक्ष्मीपूजनाचा लाभ आपण सगळ्या मंडळींनी अवश्य घ्यायला हरकत नाही, किंबहुना घ्यावाच. बऱ्याचदा आपल्या सर्वांचा नेहमीचा प्रश्न असतो की दुसऱ्या दिवशी तो कलश स्थापन केलाय, त्यातली सुपारी आणि पैशाचं नाणं त्याचं काय बरं करायचं आहे? तर मंडळी, ही सुपारी आणि पैशाचं नाणं आपल्या तिजोरीमध्ये ठेवावं किंवा अगदी वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करू शकता. पण नारळ जो आपण कलशावर ठेवलेला आहे तो मंगल कलश आपण आपल्या देव्हाऱ्यामध्ये नेहमीप्रमाणे ठेवू शकता किंवा त्या नारळाचा प्रसाद म्हणून ग्रहण काही जण करतात, अवश्य करू शकता. तर काही जण मंडळी तो वाहत्या पाण्यातही सोडतात. आता लक्ष्मीचे काही प्रभावी मंत्र आपण माहिती करून घेऊया, जसे की ओम श्रीम नमः, अगदी साधा सोपा. दुसरा मंत्र आहे ओम श्री महालक्ष्मी देवैय नमः. तिसरा मंत्र पण फार सुंदर आहे, ओम ह्रीं पद्मे नमः. चौथा मंत्र आहे या देवी सर्वभूतेषु लक्ष्मी रूपेण संस्थितः नमस्तस्यै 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 नमो नमः. पाचवा मंत्र फार सुंदर आहे, तोही आपण म्हणू शकता, अर्थात यातला कुठलाही मंत्र म्हणू शकता. ओम श्री महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. ओम. सहावा मंत्र बीजमंत्राने युक्त असलेला कुबेराचा मंत्र आहे, अष्टलक्ष्मीचा. ओम ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम पूरय पूरय नमः. सातवा मंत्र सुद्धा फार सुंदर आहे, बीजमंत्रच आहे. ओम श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवन महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्य नाशय प्रचुरधन प्रचुरधन देही देही क्लीं ह्रीं श्रीं ओम. फार सुंदर मंत्र आहे. हे सगळे मंत्र मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये यातले महत्त्वाचे मंत्र देणार आहेच, अवश्य ते डिस्क्रिप्शनमध्ये पहा. आठवा मंत्र आहे ओम ह्रीं श्रीं क्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं महालक्ष्मी मम गृहे, माझ्या घरामध्ये, धनम पूरय पूरय चिंतायै दूरय दूरय, माझ्या सगळ्या प्रकारच्या चिंता दूर कर स्वाहा. फार सुंदर मंत्र आहे, हा मंत्र सुद्धा आपण पाठ करू शकता. पुढचा मंत्र आहे ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं ओम महालक्ष्मी नमः.
पुढचा मंत्र पण फार सुंदर आहे. ओम सर्व बाधा विनिर्मुक्तो धनधान्य सुतान्वितः धनधान्य सुतान्वितः मनुष्य मत्प्रसादेन भविष्यति न संशयः. ओम. पुढचा मंत्र सुद्धा तितकाच सुंदर आहे. आदि लक्ष्मी नमस्तेस्तु परब्रह्मस्वरूपिणी यशो देहि धनं देहि सर्व कामाक्षं देहि मे. संतान लक्ष्मी नमस्तेस्तु पुत्र पौत्र प्रदायिनी पुत्रां देहि धनं देहि सर्व कामाक्षं देहि मे. फार सुंदर मंत्र आहे मंडळी. पुन्हा आठवण करतो, हे सगळे मंत्र आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी देणार आहेच. अवश्य ते मंत्र पाहून व्यवस्थित लिहून म्हणू शकता. ओम यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा. तर मंडळी, हे बरेचसे मंत्र मी आत्ता जे म्हणून दाखवले, यापैकी कुठलाही मंत्र आपण दिवाळीच्या ह्या शुभ पर्वावरती म्हणू शकता. मंडळी, आपल्या ज्योतिष कट्ट्याच्या वतीने आपल्या सर्व मंडळींना अगदी मनापासून शुभेच्छा. मंडळी, शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित केलेले विविध रुद्राक्ष, स्फटिक, पारद, नर्मदा शिवलिंग, विविध ग्रहांची यंत्र आणि विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या कार्यालयात आणि घरामध्ये ठेवता येण्यासारखे कुबेर लक्ष्मी यंत्र, लक्ष्मी यंत्र, कुबेर यंत्र, वास्तू इंद्राणी यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, दक्षिणावर्ती शंख, सुदर्शन यंत्र, लक्ष्मी कवडी, मेरुश्री यंत्र, दक्षिण दिशा द्वार दोष निवारण यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र यासाठी आपल्याला जर ऑर्डर द्यायची असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून त्याबद्दल आधी माहिती घ्या आणि नंतर आपली ऑर्डर बुक करा. तसेच मंडळी, ज्यांना विविध स्तोत्र आणि मंत्रांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी घरपोच हवा असणार भारतात कुठेही, तर आमचा जो संपर्क नंबर आहे 9892156163 या नंबरवर 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, आपला संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबरसहित आम्हाला आमच्या कार्यालयाच्या व्हॉट्सअप नंबरवर सेंड करावा. पुस्तक कुरिअरद्वारे आपल्याला घरपोच पाठवण्याची व्यवस्था केली जाईल. त्याच पद्धतीने परमपूज्य टेंबेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ तो म्हणजे श्री सप्तशतीगुरुचरित्रसार. हा ग्रंथ स्त्री पुरुष आबालवृद्ध कोणीही वाचन करू शकतं, पारायण करू शकतं. 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तर 24 अशा विविध देवदेवता आणि काही महत्त्वपूर्ण ग्रह यांचे 108 नावांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक श्री अष्टोत्तर शतनामावली हे पुस्तक सुद्धा 151 रुपये फोन पे करून मागवू शकता. तसेच आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा प्रभावित होण्यासाठी, वाढण्यासाठी, वृद्धिंगत होण्यासाठी हे धूपदीप पात्र पितळेचं असून त्यामध्ये 2 तांब्याच्या वाट्या आहेत. एकामध्ये कापूर, त्यामध्ये एक लवंग, दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपात भिजवलेली कापसाची वात, असे दोन्ही अग्नी प्रज्वलित करून सकाळ संध्याकाळ घंटानाद करत प्रदक्षिणा मार्गाने हा अग्नी आपल्या वास्तूमध्ये फिरवणं, एखाद्या शुभ मंत्राचा पाठ करत खूप सुंदर असा अनुभव येतो. वास्तूतले काही दोष असतील ते नकारात्मक दोष कमी होऊन सकारात्मकता ऊर्जा वास्तूमधली वाढण्यास निश्चित सुंदर मदत होतो. अनेकांनी याचा लाभ घेतलेला आहे. हे सुद्धा आपल्याला ऑर्डर करायचं असेल खाली डिस्क्रिप्शनमध्ये माहिती आहे किंवा व्हॉट्सअप मेसेज करून आपण माहिती घेऊ शकता. मंडळी, दर महिन्याला प्रत्येक 12 राशींचं मासिक राशी भविष्य, ज्यामध्ये दैनंदिन राशीफळ सुद्धा दिलेलं असतं, त्यामुळे अगदी प्रत्येक दिवसाचं अचूक निरीक्षण आपण करून त्या त्या दिवसाचा लाभ घेऊन त्या त्या दिवशी जी सावधानता बाळगायची आहे ती बाळगू शकता. असं मासिक राशी भविष्य दर महिन्याला आपल्या या चॅनलमध्ये प्रकाशित होत असतं, ते पाहायला विसरू नका. तर मंडळी, भेटूया पुन्हा पुढच्या नवीन भागामध्ये. कळावे लोभाय असावा. धन्यवाद.